गाईज, आता बघू शकतात, भाऊ आणि भाऊ लोक बसलेले आहे मस्त पैकी. थंड थंड वातावरण. नमस्कार मित्रांनो, आयुष्याचा पहिला ब्लॉग बनवतोय, तर भावाला सपोर्ट करा, लाईक, शेअर, कमेंट करा. तर चला, आता आपण चाललोय पॅगोड्याला, तर बघूया आता काय होते पुढं. चला चला पब्लिक, आता आपण चाललोय पॅगोड्याला. हे दोघं मागं, आम्ही यांच्या पुढं. हे आम्हाला फॉलो करतात. आम्ही चाललो तिकडे, हे आमच्या मागे येतात. बसले मग. हे चल ना, तुम्ही मॅप लावला का आम्ही लावलं? इथं कुठं राहिलं? नो एंट्री दिली आमच्या. नो एंट्रीमध्ये घुसणार आता. इकडे कुठं आलो रे खरंच? ए, कुठं आणले? हे इकडे कुठं आणला? कुत्र्याचा इकडं. ए, तिकडं ना जायचा बस, थांब ना. मी कुठं आणलं इकडं? तर गाईज, आता आम्ही भटकलोय रस्ता. कुठं चाललोय काय समजत नाही. अजून 60 किलोमीटर जायचंय. आता खरा रस्ता भेटला नाही.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
मित्रांनो, दोघांसोबत एक फ्री भेटलाय. हे बघा.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
ये गाड़ी, हम जा रहे हैं अभी घूमने. चला. इकडे इकडे.
पांडू आहे.
अरे पांडू बिंडू इथं कोण पांडू आणला बाई? चाल ना इथं. पांडू असला बघत बसू. पांडू इथं काय करणार तू सांग. अरे भाई, गाडी ए बाबा, आराम. ए आराम घे, तू यायचा भाई. ए रास्ता आहे आता आपला. आरसे पण बघू शकता. कुठला रास्ते, कुठला चालला तू गाड्या, कुठला गल्ल्या गुल्ल्या. चला.
आपल्याला जाऊ दे, मोबाईल घेऊन जायला लागेल. अंकल, अंकल फुल होशमध्ये, फुल जोशमध्ये. गाडी माहिती काय किती स्पीडने चालवते? चाळीस. हा. ब्रेक लावते. त्यावर लागल मारायला. ए,
गाडी पण दुसऱ्याची, हेल्मेट पण दुसऱ्याचं, पेट्रोल पण दुसऱ्याचं.
सगळं दुसरं.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
फक्त आम्ही घराच्या बाहेर होतो, बाकी सगळं दुसऱ्यांचं आहे.
बड़ा हरामी हो बेटा.
इकडं बघ. तो आरामात नाही घेत मला माहिती. हा, तिकडे बस चालले, तिकडे चाल ना तू. ए, थांब. ए, ए, ए बाबा, बाबा, रॉंग साईड घेत. हे अशा गाड्या चालू नाही यांच्या म्हणून
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
थांबवली नाही ते.
मी यांच्याजवळ गाडी देत नाही. आता काय त्या दुकानात घालतो. ए चला बाबा पटकन.
जा बोल त्याला इथून.
अरे थांब ना. अरे इथून नेली असती रे गाडी.
काढायची होती.
मग काय इथं काय हे आहे काय, पालखीला आलाय?
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
नाही नाही, जाऊ दे याला.
अरे
मी त्या साईडला जागा दिसली म्हणून थांबवलं.
थांब, त्याचा टायर बघ.
ते जागा दिसली म्हणून मी थांबवलं.
गेली बघ गाडी कुठं घालून तिकडं घालवतो.
अरे जागा होती म्हणून मी साईडला थांबवलं.
चल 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 चल. दादा एवढा मोठा तुला दिसत दिसत नाही. चल, गेट चालू कर, गेट चालू कर. चलो ऑन the spot pagoda. झाडं बिडं आहेत तोडा लावू.
बॅटरी हो.
तू नाही येत तुझ्यासारखं. भावा गाडी जमते का तुला?
बाबू
भावा गाडी जमते ना? जमडी बिमडी काढते तुझी गाडीची. चमडी बिमडी काढते. चमडी कोणाची काढली?
पडायची एखादी आपल्या अंगावर. नको, जागाच नाही ते.
जागात ना का बघू बघितलं ना मागे.
जागाच नाही ते. अरे घाल, जागा आहे. नाही, ही गाडी इकडे जाते.
हा ना हे त्याला जाऊ द्या बस वाल्याला.
तो रिवर्स घेणार आता.
बस कशाला घालते एवढं पुढे? पुढं काम चालू आहे, दिसत नाही काय?
तिकडे जायचं आपल्याला.
सरळ चल, तिकडे तिकडे नाही.
Guys, hello, hi, bye.
इथं काम करणं.
अरे हा, मग इलेक्शन आलं ना भावा.
स्टार्ट करो.
त्यांनी इंडिकेटर बघा कसा दिला. वा, हे आपल्या भारतातले असं महाराष्ट्राच्या पोरं खेळताय, जरा आरामाने घे पोरा. यो बॉडी बिल्डर. आता रस्ता बघा किती भारी आहे.
रस्ता.
लय भारी आहे बघा रस्ता.
वाह, क्या सीन है!
हे ब्रेकर आहे बोल त्याला.
ब्रेकर आहे.
120, 120वा, 120वा ब्रेकर आम्हाला. रायडर. आमची गाडी आहे गाईस, तुम्हाला दाखवतो. ती कधी धोका देणार, धोका देणार तर नाही, पण तिला ना मा कसं घरी पाय पाय चालायला लागणार आहे.
पिकअपच बोलवला गाडी घ्यायला.
चलो बावड्या, धावना, आरामात घे ना. अरे बाबा, आरामात घे. हा. मला वाटतं गाडीत तेल ना, ते गाडीवर बसले ना, ते गाडी टक्कर बसले, एवढ्या आरामात येतात. काय बोलणार त्यांना? मला गाडीवर गाडीवरची नॉलेज नाही. काय हे रस्ता लय भारी आहे बघ ना. हे बघ.
ए हात करा, नुसतं जगतायत, कशाला जगतात ते? मला आयुष्याचा 10वा ब्रेकर नाही, 12 13वा. माझी गाडी पट मारणे म्हणजे काय, याला जाऊ दे यांना बाबा, वडाला जाऊ दे, यांना जाऊ दे, हे थांब आम्ही त्याला जाऊ दे. फॉर्च्युनर आहे अशा लोकांच्या नादी नाही लागायचं रे, नाही का तू? फॉर्च्युनर काय तुम्ही सांगा, फॉर्च्युनर चालवणारे साधे वाटतं तुम्हाला? कळत नाही लोकांना फॉर्च्युनर चालवणारे कधी साधे. काय फोटोशूट चालू आहे. चला हा, एवढा एवढा नको, लोक लय मारतील. अरे काय करतो, पहिल्या गेअरवर कशाला गाडी घेऊन?
आरामात घेऊ लागलो.
हे थांब, त्याला जाऊ दे. काही फॉर्च्युनर चालला, घोडा चालला, घोडा चाल. विरोधात कल्याण. हा आयुष्याचा आठवा ब्रेक. चलो गाइस, देखो हमारी मंडळी. गाइस मंडळी बघ, MH 05 गाडी. काय काय दाखव असं काय ते. हा, इकडे BMW पण येतात ते बघ. कोकणातली फिलिंग. काय आता आमचं असं चाललंय की झाडाखाली थांबू, हे इकडे का झाडाखाली बोल, झाडात थांबवायला सांगितलं मला. झाडाखाली गाडी थांबवायला सांगितलं, झाडात गाडी घालतोय बाय. अरे बस ना. चलो let's go public.
A few moments later.
काळी महिना दिसतोय धरून, होईल कोरोना जाशील मरून, लोक तुला टाकत्याल पुरून, घे ग प्रेम करून. चला शेवट का भारी पार्किंग लावले गाईच गाडी बघा चांगला. चला फायनली गाईज आता आम्ही चाललोय. कुठे चाललोय?
पॅगोडा. पॅगोडा.
पॅगोडा, बरोबर. अरे मी मला माहिती आहे कुठं चाललोय, तुम्हाला बघायचं होतं, तुम्हाला माहिती आहे का नाही म्हणून विचार.
तुम्हाला तुलाच माहित नाही.
नाही, मला मग यांनी गोराईला नेलं.
नाही आलो जरी एका माये पोटी, तूच भाऊ खरा, सारी दुनिया झुटी, विषय तुझ्यासाठी करू 100.
थोडा राईट लागेल.
तर गाईज, तुम्ही बघू शकता, आता आम्ही आलोय पॅगोडाला.
तुम्ही बघू शकता. हा आहे आमच्या सोबत बुडवा.
गाईज, तो आता काय काय तो क्षण होता, तो संपलेला आहे. हे बघा.
यो.
अति सुंदर असा इकडे आणलेला आहे, तो बघू शकता शाहरुख खान. डॉग किती भारी आहे. तुम्ही बघू शकता, ही आमची मंडळी. ही कोणती मंडळी? चलो चले जाना है. याला याच्या पाखराच्या आकार येते. हा वाजवला नाही. हे बघ ते काय नाव बी असं ना त्याला काय. याचा फोटो घे रे बाबा, पोस्टसाठी उभा आहे कधीच्या. गाईज, आता बघू शकतात, भाऊ लोक बसलेले आहे मस्त पैकी. थंड थंड वातावरण. ते जागा दे ना भाऊ. आता असं काय तुला इतक्या लांब आणलं मी, असं नसतं राव. हे बघा, काय बोलणार भावाने. माहिती आहे तुम्हाला, एक शॉर्ट सांगू का भावाचा? आता अमेझॉननी त्याला मेसेज पाठवला, विचारला कदरला. जाऊ द्या, सांगितलं असतं पण काय करणार. जीवा काय रे? जीवा भावाचे मैत्र आम्ही. ये भाई आए, ऐसा कुछ भी नहीं दिखाने का रे.
Birthday wish you.
वो भी हमारे ब्लॉग देखेंगे ना, पागल बिगल है. हे बघा गाईज, हे आम्ही आलो पॅगोड्याला, बसलो आता.
ताई.
गाईज, आम्ही पॅगोड्याला पोहोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर नजारा. तर चला गाईज, पुढे तुम्हाला दाखवतो मी. या इकडे, let's go. इकडे पण खूप भारी आहे काय, ते पण खूप भारी आहे. Let's go, आ जाओ, दिखा दे.
आ जाओ, दाखवून टाकतो आता या.
Come on, let's go. चलो. हे त्या साईडून चल, मागून मी बंद केलंय मी. चल ए चल, काहीतरी आपण हॉटेल बंद करू. हॅलो, बोल ना भाऊ. आता इथे चालतो भाई. हा. काय बोलतो?
A few minutes later.
तर गाईज, चला आता. ए प्या पटकन, चला पाणी. चला गाईज, तुम्हाला दाखवतो मी. चलो. गाईज, कपल चालले. या किती जोरात. काय बोलतो भावा, कुठं चाललाय? ते कधीच मला बोलतात व्हिडिओ काढ, फोटो काढ, पण इथं नसतं जमत ते. काय आता, चला. अरे मरतायत ते तिकडे जायला. इकडे चल ना. चला, चालले दोघं शूटरबाज करायला. याला बघून घ्या पहिले. अरे बापरे, मला काय माहित, मला काय माहिती पुढे जाणार आहे. चलो गार्डन मध्ये गाईस, गार्डन मध्ये फुल मज्जा. काय कोण आहे ते? हा. चलो.
इथं नको आपल्याला नाही खायचं बाबा इथे. लय बेकार लागते ते.
हे चांगली जागेवर आपली.
जागा चांगली आहे, पण ते लोक वेगळंच देतात खायला. समोसे दिला हे ना गार्डन गार्डनमध्ये पोरं पोरं काय करणार?
दाखवायचं असेल तर अभिषेकची नजर मस्त आहे.
काय अभिषेक ना गाईच नजर बघू शकता. #AbhishekTekale01. बघा, पूर्ण बघायला मी अर्धा घेणार ना, असं दाखवू एवढा बस बस काय. चला जाऊ दे. टेम्पल बघा आपलं. गाईस, आज दिखा दूंगा. अजून इकडे ऐका.
आता आपण फोटो काढलेले.
अरे, आम्हाला काय घेतो, तिकडचं पण दाखव ना तुम्ही.
गाडी आणायला पाहिजे होती.
तर चला मित्रांनो, भेटूयात खाली आता.
ऋण झुणते गुणगुणते, कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते. तळमळते सारखे बापडे, न कळत का भरकटते, कधी मोहाच्या.
A few moments later.
आता यांची आम्ही मजा घेतलेली आहे. त्यांना बोललो आम्ही आता दुसऱ्या रस्त्याने चाललोय, बघू आता येतात की नाही परत. फुल मजा घेतलेली आहे भावांची. भावाला वाटलं आम्ही इकडून चाललो, भाऊ परत आला रिवर्स. चला जाऊया, भेटूया, बाय. चला भावांनो, आता आम्ही चाललोय घरी. भेटूया आता पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.